परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालयात पुणे एस एस सी बोर्ड असून या ठिकाणी पुणे एस एस सी बोर्डाची परीक्षा शुक्रवार दिनांक एकवीस फेब्रुवारीपासून सुरू झाली आहे. कॉपीमुक्त बोर्ड म्हणून या बोर्डाकडे पाहिले जात आहे. विद्यार्थ्यांना पूर्ण तपासणी करूनच वर्गात सोडले जात आहे. यावेळी विद्यार्थ्यांकडून कॉपीमुक्तीची शपथ घेण्यात आली. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना केंद्र प्रमुख, उपकेंद्र प्रमुख, शिक्षक यांच्या वतीने परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच या संस्थेचे अध्यक्ष बापूसाहेब देशमुख, सचिव कैलास काळे यांनीही सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. गगनगिरी विद्यालयाचा दोन हजार चौऱ्याहत्तर केंद्र क्रमांक आहे. या केंद्रामधून एकूण सात विद्यालयाचे विद्यार्थी परीक्षेसाठी बसलेले आहेत. या केंद्रात एकूण तीनशे एकोणतीस विद्यार्थी परीक्षार्थी म्हणून आहेत. चौदा खोल्यांमध्ये परीक्षेसाठी विद्यार्थ्यांची बसण्याची सोय केली आहे. पिंपरणे विद्यालय, कोनोली विद्यालय, डिग्रस विद्यालय, कोळवाडे विद्यालय, अंभोरे विद्यालय, निमगाव टेंभी विद्यालय, देवगाव विद्यालय असे एकूण सात गावच्या विद्यालयाचे विद्यार्थ्यांची या ठिकाणी परीक्षा सुरू आहे. या केंद्रावरती निरीक्षण करण्यासाठी केंद्र संचालक रमेश बाबुराव वाळे, उपसंचालक कैलास वरपे, पांडुरंग बाचकर यांची नियुक्ती केलेली आहे. यांच्या मार्गदर्शनाखाली प्रति परीक्षा अतिशय उत्कृष्टपणे सुरू आहे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा मंडळ यांच्या वतीनं फेब्रुवारी मा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये इयत्ता दहावीची परीक्षा ठिकाणी परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालय पिंपरणे या ठिकाणी सुरू होत आहे. या ठिकाणी सर्व ही परीक्षा अत्यंत नियमाला धरून सुरळीतपणे, कोणत्याही प्रकारचा गैरमार्ग होणार नाही या सगळ्या गोष्टीचा विचार करून, सगळी काळजी घेऊन या ठिकाणी परीक्षा सुरू झालेली आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला त्या ठिकाणी प्रत्येक वर्गामध्ये या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कसल्या प्रकारचा त्रास त्या विद्यार्थ्याला होणार नाही, कोणत्या बाह्य शक्तीचाही त्रास या ठिकाणी होणार नाही. या सगळ्या गोष्टीचे अत्यंत काटेकोरपणे पालन केंद्र संचालक वाडे सर, उपकेंद्र संचालक बी वरपे के एम सर, तसेच माझे सहकारी उपकेंद्र संचालक श्री भातकर सर, आमचे आमचे सर्व पर्यवेक्षक बंधू भगिनी हे सर्व काही त्याची अत्यंत काळजी काळजी घेत आहेत आणि अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये या केंद्रामध्ये परीक्षा सुरू सुरू झालेली आहे आणि विद्यार्थ्यांना मी हार्दिक या परीक्षेच्या सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
गिरी महाराज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय पिंपरणे येथे इयत्ता दहावीची एस एस सी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस सुरू झालेली आहे. या विद्यालयामध्ये, या केंद्रात जवळजवळ सात विद्यालयांनी अं, त्या ठिकाणी सात विद्यालये आहेत. त्यामध्ये अं, कनोली माध्यमिक, डिग्रस माध्यमिक, आंबोरे माध्यमिक, कोळवाडा माध्यमिक, अं, निमगाव टेंभी माध्यमिक, देवगाव माध्यमिक आणि पिंपरणे विद्यालय या सात विद्यालयातील विद्यार्थी या केंद्रामध्ये बसलेले आहेत. एकूण विद्यार्थी तीनशे एकोणनव्वद.
या केंद्रामध्ये केंद्र संचालक म्हणून मी स्वतः रमेश वाळे, मुख्याध्यापक, पिंपरणे विद्यालयातून केंद्र संचालक म्हणून काम पाहतो. उपकेंद्र संचालक म्हणून कणोली विद्यालयाचे प्राचार्य श्री वरपे सर आणि डिग्रस विद्यालयाचे प्राचार्य बाचकर सर हेही त्या ठिकाणी सहाय्यक के- उपकेंद्र संचालक आहेत. रनर म्हणून शेंगाळ सर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि विद्यालयातील परीक्षा विभागात काम करणाऱ्या श्रीमती पवार मॅडम याही या ठिकाणी उपस्थित आहे. पिंपरणे केंद्रात असणारी परीक्षा जी आहे अत्यंत शांततेच्या वातावरणामध्ये आणि उत्साहात या ठिकाणी पार पडत आहे. केंद्र सुरक्षिततेच्या दृष्टीने आमच्या विद्यालयामध्ये प्रत्येक वर्गामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत आणि त्याचप्रमाणे पर्यवेक्षकांनी सुद्धा अं, मोबाईलच्या माध्यमातून जी लिंक पडलेली आहे त्यातून ते प्रक्षेपण प्रसारित केलं जाणार आहे. त्यामुळं केंद्रामध्ये अत- वातावरण जे आहे अतिशय आनंददायी आणि कोणत्याही प्रकारच्या दडपणाखाली या ठिकाणी काम केलं जात नाही आणि वातावरण अतिशय शांतपणे आणि चांगल्या पद्धतीने अं, आहे. हं? आणि अशा प्रकारे इथं बसणारे जे विद्यार्थी आहेत ते त्यांना विद्यालयाच्या वतीने विद्यार्थ्यांना एकत्रित घेऊन काही सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांना परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत.